नमस्कार, JW Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट होणारी kairichi bhaji किंवा लोणची करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. येथे मी एक तोतापुरी कैरी पाण्याने स्वच्छ धुवून साल काढून किसून घेतली आहे. अर्धा चमचा तिखट, धणे पावडर, बडीशेप, मेथी दाणे घेतले आहे. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ व गूळ. फोडणीसाठी तेल, जिरे, मोहरी, हिंग. येथे मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यात आता फोडणीसाठी तेल टाकून घेते. तापलेल्या तेलात मी मोहरी टाकली आहे. आता जिरं टाकते, मेथी दाणे, बडीशेप. आता आपण किसून घेतलेला कैरीचा किस टाकून घेऊ. कैरीचा किस छान तेलात असा छान परतून घेऊ आपण. गॅस कमीच ठेवायचा आपला. हिंग टाकते, धने पावडर, तिखट व हळद टाकते. आता ते सर्व आपण छान परतून घेऊ. चवीनुसार मीठ टाकते. तर आपण छान परतून घेऊ. हे कैरीच्या फोडी करूनही आपण भाजी करू शकतो, पण किस केला की अगदी झटपट होती ही भाजी बिना पाण्याची. आता आपण 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेऊ. 2 मिनिटं झाले आहे, आपण झाकण काढून बघून घेऊ. छान वाफ भरली मस्तच. आता आपण गूळ टाकून घेऊ. आता आपण गूळ भाजीत मिक्स करून घेऊ छान. गुळामुळे पाणी सुटतं भाजीला. कमी गॅसवरच आपण ही भाजी करायची. छान मऊ लुसलुशीत भाजी होते छान. जेवणात तोंडी लावायला ही भाजी खूप छान लागते.
किती छान लुसलुशीत झाली मस्त. गूळ छान मिक्स करून झाला आहे. आपण आता थोडे शिजू देऊ भाजी. झाकण न ठेवताच आपण उकळून घेऊ. 1-2 मिनटं झाले आहे. मी आता गॅस बंद करते. भाजी छान झाली आपली, मस्त वास येतोय भाजीचा. kairichi bhaji करताना स्टीलच्या भांड्यातच करायची. छान लुसलुशीत भाजी तयार झाली आपली मस्तच. आपण आता बाउलमध्ये काढून घेऊ. थोडी कोथिंबीर टाकते. चविष्ट अशी आंबट गोड तिखट चवीची kairichi bhaji किंवा लोणची तयार झाली आहे. चवीला खूप छान लागते. 15 ते 20 दिवस फ्रीजमध्ये छान राहते. प्रवासात न्यायलाही सोयीची होते. वरण भात, थालीपीठ, दशमीसोबत खाल्ल्यास खूपच छान लागते. तर मग आपण पण अशा पद्धतीने kairichi bhaji घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.